ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन शिंदेंच्या लोकांना निवडून यायचं अवघड करून ठेवलं, तर इकडे सुप्रीम कोर्टात अंतिम सुनावणी सुरू झाल्याने शिंदेंच्या हातून पक्ष निसटून जातो की काय अशा भीतीने एकनाथ शिंदेंची रात्रीची झोपच उडाली. सुप्रीम कोर्ट कोणते तीन निकाल देऊ शकतो ते निखिल वागळे यांनी सांगून टाकलं. या गुजरात प्रेमी रिक्षावालाचं काउंटडाऊन चालू झालं आहे.
शिंदेंच्या वकिलांनी असा आर्ग्युमेंट करण्याचा प्रयत्न केला की आता लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत, आता काय घाई आहे, आता इतका घाईघाईने मेन्शन करायचं, काहीतरी रिलीफ द्या म्हणून, याला काय अर्थ आहे. पण न्यायालयाने वेगळीच भूमिका घेतली हे लक्षात घ्या. सहा मिनिटाच्या सगळ्या युक्तिवादामध्ये न्यायालय असं म्हणाले, नुसता रिलीफचा वर्णा विचार करण्यापेक्षा, नुसता असा रिलीफ देण्याचा विचार करण्यापेक्षा आपण मूळ जो खटला आहे त्याचीच सुनावणी करूया, फायनल हिअरिंग करूया, हा खटला जो आहे तो संपवण्याचा प्रयत्न करूया असं न्यायालय म्हणालं आणि तुम्हाला ऑगस्ट महिन्यातली तारीख देऊ असं त्यांनी सांगितलं. मात्र आता संध्याकाळी ही तारीख सुप्रीम कोर्टाच्या कार्यालयाने लावलेली आहे. ही तारीख वीस ऑगस्ट आहे. आपल्याला हे जे कळवलं आहे ते आपले सुप्रीम कोर्टातले जे कायदेतज्ञ मित्र आहेत सिद्धार्थ शिंदे, जे सातत्याने या सर्व खटल्यांचा शिवसेनेविषयीच्या पाठपुरावा करत असतात, त्यांनी मला आता संध्याकाळी साडेसहा नंतर अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी कळवलेल्या, अत्यंत महत्त्वाच्या. शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे निशाणी आणि नावाच्या खटल्याची सुनावणी वीस ऑगस्टला होण्याची शक्यता आहे. वीस ऑगस्टला फायनल डिस्पोजलसाठी ही केस येईल. ही केस पहिल्या दोन तीन मध्ये असेल तर तिची ताबडतोबीने सुनावणी होईल असं आपले ॲडव्होकेट शिंदे म्हणतायत. पण समजा पहिल्या दोन तीन मध्ये तिचा नंबर नाही लागला तर काही दिवस पुढे जाऊन तिची सुनावणी होईल. समजा वीस ते पंचवीस ऑगस्ट किंवा एक आठवड्यानंतर, दोन आठवड्यानंतर त्याची सुनावणी फायनल डिस्पोजलसाठी निश्चितपणे होईल असं सिद्धार्थ शिंदे म्हणतायत. आता काय होऊ शकतं या केसमध्ये हे त्यांनी आपल्याला कळवलेलं आहे आणि ते खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे शिंदेंची निशाणी राहणार आहे की जाणार आहे, उद्धव ठाकरेंना पुन्हा धनुष्यबाण मिळणार आहे का, शिवसेना हे नाव मिळणार आहे का, हा उत्सुकतेचा विषय आहे. नऊ तासाची आर्ग्युमेंट होतील, त्यानंतर कोर्ट वेळ मागून घेईल आपल्या निकालासाठी आणि काही वेळातच निकाल लागेल. सिद्धार्थ शिंदे यांच्या अंदाजाप्रमाणे जर वीस ऑगस्टला व्यवस्थितपणे या केसची फायनल डिस्पोजलसाठी असलेल्या केसची सुनावणी सुरू झाली तर सर्वसाधारणपणे सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत फायनल रिझल्ट यायला काही हरकत नाही, अंतिम निकाल यायला काही हरकत नाही.
काय शक्यता आहे निकालात? सिद्धार्थ शिंदे काय सांगत सांगतात ते बघा. ते कायदेतज्ञ आहेत, त्यांनी अभिषेक मनु सिंघवी यांच्याबरोबर काम केलेलं आहे, सहकारी होते त्यांचे आणि सतत या केसवर बारीक लक्ष ठेवून आहे. ते असं म्हणतात की पहिली शक्यता ही आहे की इलेक्शन कमिशनने जो निर्णय दिलेला आहे की एकनाथ शिंदे यांना शिवसेना हे नाव द्या, त्यांना धनुष्यबाण ही निशाणी द्या आणि उद्धव ठाकरे यांना वेगळं नाव मिळालेलं आहे, त्यांना मशाली निशाणी मिळालेली आहे. हा निवडणूक आयोगाचा निर्णय ज्याला उद्धव ठाकरेंनी चॅलेंज केलेला आहे तो कायम ठेवला जाईल, ही पहिली शक्यता आहे. शक्यता दुसरी ही आहे की सुप्रीम कोर्ट असंही म्हणतो म्हणू शकतो की निवडणूक आयोगाचा हा निर्णय चूक आहे आणि धनुष्यबाण ही निशाणी आणि शिवसेना हे नाव उद्धव ठाकरेंना द्या. ही दुसरी शक्यता आहे जी उद्धव ठाकरे यांच्या बाजूची आहे, उद्धव ठाकरे यांची आशा पल्लवित करणारी आहे. आणि आज जो छोटासा दिलासा उद्धव ठाकरेंना मिळाला आहे तो हा की वीस ऑगस्टला या केसचं फायनिंग फायनल हिअरिंग, फायनल डिस्पोजल सुरू होणार आहे, लक्षात घ्या. उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने ही जमेची बाजू आहे. तिसरी शक्यता काय आहे तुम्हाला सांगतो. सुप्रीम कोर्ट असंही म्हणू शकतं की उद्धव ठाकरेंना आम्ही आता शिवसेना उद्धव ठाकरे असं नाव दिलेलं आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे असं, त्यांना निशाणीही दिलेली आहे मशाल. आता एकनाथ शिंदेंनी नवं नाव घ्यावं आणि नवी निशाणी घ्यावी आणि धनुष्यबाण ही निशाणी आम्ही फ्रीज करत आहोत, गोठवून टाकत आहोत असं होतं. धनुष्यबाण ही निशाणी एकनाथ शिंदेनाही मिळणार नाही, उद्धव ठाकरेंनाही मिळणार नाही, ती गोठवून टाकली जाईल. एकनाथ शिंदेंनी नवं नाव घ्यावं, उद्धव ठाकरेंना आधीच नाव मिळालेलं आहे, अशी तिसरी शक्यता आहे. आता लक्षात घ्या, यापैकी पहिला जर निर्णय लागला निवडणूक आयोगाच्या बाजूचा तरच शिंदेंचा फायदा आहे. दुसऱ्या दोघांपैकी कोणताही निर्णय लागला म्हणजे धनुष्यबाण निशाणी मिळाली उद्धव ठाकरेंना आणि शिवसेना हे नावही मिळालं तर उद्धव ठाकरेंचा प्रचंड मोठा विजय होईल हे लक्षात घ्या आणि शिंदेंची वाट लागेल. पण तिसरा जरी निर्णय लागला की धनुष्यबाण ही निशाणी गोठवली गेली, शिवसेना हे नावही गोठवलं गेलं आणि शिंदेना सांगितलं की तुमचं तुम्ही नाव घ्या, जे काय असेल ते, शिवसेना कंसात एकनाथ संभाजी शिंदे वगैरे वगैरे, तर तरीसुद्धा एकनाथ शिंदेंना प्रतिकूल परिस्थितीला तोंड द्यावं लागेल हे लक्षात घ्या. म्हणजे एकूण एकनाथ शिंदेंसारखी साठी परिस्थिती दिवसेंदिवस कठीण होत जाते. आधीच ते फसलेले आहेत, तुम्ही बघितलं काय काय भानगडीमध्ये, ते हिंदी सक्तीपासून सगळं त्यांचा डाऊनफॉलच चालू आहे. तिथे त्यांचे संजय गायकवाड असतील, संजय शिरसाट असतील, उपद्व्याप करतायत. संजय राठोड सुद्धा आता अडचणीत सापडणार आहेत असं दिसतंय. पाच एक मंत्री अडचणीत येतील असं संजय राऊत म्हणतायत.
त्यामुळे एकनाथ शिंदेंना दिवस वाईट आहेत. त्यात हा निर्णय निर्णय जर महापालिका निवडणुकीपूर्वी आला आणि त्यांच्या विरोधात गेला तर एकनाथ शिंदेंना आपली शिवसेना जवळजवळ गुंडळा गुंडाळावी लागेल. म्हणूनच संजय राऊत असं म्हणतायत की एकनाथ शिंदेंनी अमित शहाना जाऊन सांगितलं की आम्ही हवी तर शिवसेना विलीन करतो, पण तुम्ही मला मुख्यमंत्री करा, जे अशक्य आहे, जे शक्य नाही. म्हणजे एकनाथ शिंदेंचं काही खरं नाही, चमत्कार घडला तरच ते वाचू शकतात हे लक्षात घ्या. त्यांच्यावर त्या म्हणजे हे तिन्ही जे निर्णय सांगितले ते त्यापैकी दोन निर्णय हे एकनाथ शिंदे यांच्या विरोधात जातात. तेव्हा आता सामन्याची पुढची फेरी जी आहे ती वीस ऑगस्टला होणार आहे. वीस ऑगस्ट नंतरचे दिवस, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, जोपर्यंत या केसचं केसमधला फायनल युक्तिवाद होईल आणि केसचा निकाल येईल तोपर्यंत उत्सुकता वाढतच जाणार आहे. शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे हा जो संघर्ष चाललेला आहे त्याच्यामध्ये ही केस अत्यंत महत्त्वाची आहे. आधीची जी डिफेक्शनची केस होती तुम्हाला माहिती आहे, ज्याचा निकाल दिला होता सुप्रीम कोर्टाने अकरा मे दोन हजार तेवीसला, ती केस सुप्रीम कोर्टानेच कुजवली आहे. जरी विधानसभा अध्यक्षांनी निकाल दिला असला आणि त्यावर अपील असलं तरी अजून ती हिअरिंगला आलेली नाही. आणि आता विधानसभा संपलेली आहे, ते सगळं प्रकरणही संपलेलं आहे, त्यामुळे त्या केसला काही अर्थ राहिलेला नाही. मित्रो, आजच्या दिवसातली ही लेटेस्ट बातमी आहे एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे या संघर्षातली. तेव्हा आता काय होऊ शकतं याचे अंदाज बांधा, अंदाजच बांधू शकतो आपण आम्ही आपण सुप्रीम कोर्टावर विश्वास कमी झाला आहे असं आपण म्हणतो, तशाच प्रतिक्रिया येत आहेत. ठीक आहे, बघूया आपण काय होतंय. वीस ऑगस्टपर्यंत थांबूया. वीस ऑगस्टला शिंदे विरुद्ध ठाकरे या सामन्याची पुढची फेरी सुरू होणार आहे.